म्हातारीला नथ नाकात आणि मंगळसूत्र शंभर रुपये झाले. झाले नवरी.
सव्वाशे रुपये वलांड्यावर होत्या, खाल्ल्यावर जात्यात.
आणि खाल्ल्या जाते आता. अयो, खतरनाक आहे.
हा.
ला शाळेतले मित्र सांगा बरं तुमच्या शाळेतले.
शाळातले मित्र गेले इकडे खाली नदीला.
तो शाळेत नाही गेलेले?
आम्हाला शाळाच नव्हत्या.
आणि गणितात आणि इंग्रजीत फड्डूस नापास. खेळत खेळत गेलो आणि पुढे त्या कडीत बरं का, घोस फुगून आला एका बाजूला वरून तळ टाकलेलं बारक्या.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. भरपूर ताईचं आणि त्यांचं असं म्हणणं येत आहे की आपण जो ब्लॉग वगैरे बनवतोय ना, मी नाही का ते छोटेले फुटेज घेतोय आणि टाकतोय, अजून टायमिंग वाढव ब्लॉगचा, तर चालतंय. आजपासून मी नाही का थोडा लॉंगच व्हिडिओ बनवतो, काही प्रॉब्लेम नाही. जो जास्त मला असं वाटायचं ना तिथं तुम्ही बोर वगैरे होता आणि मी ते स्प्लिट मारायचो, आजपासून स्प्लिट वगैरे मारणार नाही, हा असंच ठेवेल आणि कंटिन्यू करत जाईल. गाईज पपई खायला येऊ शकताय तुम्ही, बघा तुमच्या आजीने आज नाही का पपई कापली.
आता उन्हाळ्याची पपई चांगली राहती शरीराला,
हे काय बाबा कसं व्हायला लागले.
हे बघा इथं पपई पिकली होती, एक तोडली का घेतली तोडली आणि आता कापली नानांनी.
डोळ्याला, किती का पपया
आगसो खातो इकडं.
डोळ्याला लय भारी पपया रस येते.
या तुम्ही पण पपई खायला. हम्म. तुम्ही खा.
पपई खाल्ली ना रात आंधळेपणा वगैरे जर असला ना तो जातो बरं का पपईच्या बियाणे त्याने. पण वलांडले येतो का खाल्ले हो?
वलांड्यावर होत्या,
आणि खाल्ले जाते आता.
खाल्लो लाडू.
खाल्ल्यावर जात्यात.
अयो, खतरनाक आहे.
तर पपईच्या ब्या वलांडी जात जायच्या नाही का, अशी पपई आणि जात जायची बाजारातून, नाही तर घरी असली तर घरीच कापली जात जायची आणि खात जायची.
गाईज बघा किती ऑरेंज कलर तिला, आणि घरची पपई एकदम ऑरेंज. बैल नाना लय पपई आवडतात, दररोज एक पपई खातात.
लोक एकाच्या तरी कच्च्या नेत्यात, त्याच्यात इंजेक्शन देतात, आपल्या बिन इंजेक्शनाच्या पपया आता
गाईज एवढं आहे बरं की ओरिजिनल पपई आहे, याला इंजेक्शन वगैरे काहीच नाही, डायरेक्ट घरची आहे, झाडाची तोडली आहे आणि डायरेक्ट कापली आहे. चव एवढी भारी आहे खरं. आगसो लय गोड आहे रे, लय गोड आहे पपई.
हम्म.
ती काय दुसरी लागली आता पपया.
गाईज हे बघू शकता हो, ही पण पिकायला लागली, लाल झाली. ना ना आता परत उद्या ठेवते तिला खायला. ना ना पपईवर जगत आहेत.
हा बाकीच नाही.
तर गाईज फायनली आपली राहिलेली पेंटिंग आज पूर्ण करून घेऊ. आगसो बघा आज परत पेंटिंग काढून राहिलाय.
आज काय काढायचं ते तर आम्हाला माहित नाही.
आगसोला काय काढावं तेच कळेना, पण काढतोय काहीतरी
बघू आता कसं येईन तसं.
काहीतरी डोकं लावून राहिलंय. बैलगाडी कोणाला आवडली पण? बैलगाडी एवढी भारी काढली ना, बघा ना खाली एकदम हायवेवरती चालले म्हणे, रोड बी काढाय त्याने एकदम सपाट्या रोड आहे.
रोड पण काढाय आम्ही आज.
हा ना ना तुम्हाला आवडत नाही आगसूची पेंटिंग? आवडते, चांगली आहे. गाईज बघू शकता आगसू आता पेंटिंग काढून राहिले.
काय ते पेंटिंग.
आगसू पेंटिंग काढतोय तोपर्यंत आपण नानाला एक प्रश्न विचारू. नाना तुम्हाला लहानपणी मित्र कोण कोण होते?
लय मित्र गावात होता आता.
नाव सांगा ना, नाव सांगा ना.
हा
ला शाळेतले मित्र सांगा बरं तुमच्या शाळेतले.
शाळातले मित्र गेले इकडे खाली नदीला.
<laughs> लय गेले.
नाव सांगा ना.
माय हे त्यांचं काय नाव सांगायचं, गेले न ते राहिले का अजून?
नाव तर सांगा मला फक्त. मित्र
नको.
रामचंद्र अण्णा आणि ते
हां,
कोण म्हणजे शाळेतले तुमच्या वर्गातले मित्र, वर्गात कोण कोण होता असे शाळेतले चौथीपर्यंतचे?
सोनारच होता,
हा अजून?
भाऊसाहेब होता,
हा अजून?
त्या अजून मग या पोरी होत्या, चंपूची बहीण आणि ते होत्या. परत तो फेरादे डॉक्टर, त्याची आई होती एक, तीच गाव नाही फेरादे तो पोरी.
हा असं एवढेच होते? एवढेच आठवते?
लय लय पोरी होत्या तेव्हा त्या पोरी न पोरं.
पोरं किती जास्त? पोरं जास्त होते का पोरे?
पोरी जादा होत्या.
पोरं कमी होते का?
हम्म. माणिक होता वाड्यातला.
तुम्ही सगळे क्लासमेट होते का?
हा, कायकडे साहेब होता.
तुमचं नाव एवढं वय नाही मग नाना तसं.
नानाच वय नाही बघ ना
माणिक अण्णा मग ते लय कमी वय होतं तुमचं मग.
कायकडे साहेब
मग. काय एवढं वय नाही मग नाना तुमचं.
साहेब आहे, माहीत नव्हतं तुला. हम्म.
तुम्ही मग कसं काय खचले गाड्या एवढे?
नाही नाही, खसलं म्हणजे वय वय जादाच झालं मा.
कायच वय झालं तुमचं राव नाना.
मा दाखलं आहे त्याच्याला आहे ना माझ्या घरात.
तुमचं वय किती आहे सांगा तुम्ही तरी असं सा साठ
स पंच पंच्याहत्तरच्या पुढे वय ते ते मग ते दाखला आणून ठेवलाय ना.
हा का? मग तुम्हाला अजून पोतं उचलत होतं गोण्याचं धान्याचं, कसं काय उचलत मग?
हा, ते लग्न जागं होतं, उचलत होतं एकदम शंभर पोतं जायचं पाठव पोताड्याचं.
आता जाईन का आम्हाला?
हा, मला मला दहा भाल्याने उचलत आता.
मलाच नाही उचलत ना ना. काहीच आपण आता बाईला विचारू. नानाला तर विचारलंय, पण बाईच्या लहानपणीच्या मैत्रिणी कोण कोण होत्या?
माया मैत्री वय
मंत्री नाही, मैत्रिणी.
मैत्रिणी माझ्या लहान लहानपणच्या मैत्री गेल्या त्यापल्या त्यापल्या घरोघर आता.
हा अरे नाव तर सांग, तू नाव सांग फक्त.
एक सुमनवती जपकराची, एक गयावती गव्हाण्याची, बाबूराव बापू गव्हाण्याची, ती गवठ्याला दिली.
हा हा हा
एक दैठणात दिली माझ्या मैत्रिणी. आणि एक भीमावती, ती कारख्यालाच दिली.
तू शाळेत नाही गेलेली?
आम्हाला शाळाच नव्हत्या, आम्ही नुसत्या हिंडायचोच गुरवळी.
मग काय होतं?
म्हशी राहायच्या, तिच्या बापाच्या इथं म्हशी राहायच्या, माझ्या बापाच्या इथं म्हशी राहायच्या.
किती म्हशी होत्या?
खंडी खंडी गुरं बैल, चार चार पाच पाच म्हशी राहायच्या, गाया राहायच्या.
एक खंडी म्हणजे किती?
इस
एक खंडी म्हणजे वीस.
इस इस जित्रा
तेवढे बांधायचे, तेवढे वाढायचे,
तेवढे बांधायचे, तेवढे वळायचे, तेवढ्याचं शेण झाडून झुडून टाकायचं. म्हशी मी आपल्या बापाची तर चार पाचच होत्या.
आणि तुला एकटीला तेवढे? हा का?
हा, मग त्यांना पाण्यात पाण्यावर नेलं का मग असं पाणी असायचं तलाव आहे नाही तर वडे, त्याच्यात म्हशी बसायच्या.
का बरं?
मग त्या अशा धुव धुव काढायच्या, पाणी टाकायचं अंगावर, धुव धुव काढायच्या. दगड घ्यायचा, त्या घासू घासू काढायच्या म्हशी.
म्हशी?
मग पाणी टाकायचं, मग त्या काळ्या भंगार निघायच्या.
तू प पावता येतं तुला?
मला नाही आलं पावता.
मग म्हशी संग कसं काय?
म्हशी मग नुसतं पाण्यात जायचं त्यांच्याबरोबर, जिजोर पाणी जास्त तिजोर जायचं त्यांच्या म्हशीच्या शेपटाला धरून धरून धरून, त्यांच्या अंगावर पाणी शिपायचं, घासून काढायच्या, पाणी शिपायचं, घासून काढायच्या, डोकं चोळायचं, शिंगाड्याच्या मध्ये पाणी टाकायचं, घासून काढायचं.
मजा येत होती ना?
तवाचं राजी लई वेगळं होतं बाबा, तवाचं भारी.
आत्ताच भारी का तवाचं? माझ्या तुला लहानपणी मजा केली असेल ना?
हा. आणि मग तिथून बरोबर मग आम्ही का पोरी पोरी मग काय करायचो होत, असं पाऊस नसं पडत सरांना आखाड्यामध्ये लवकर, मग चिखलाची नाही तर शेणाची धोंडी करायचो.
हम्म. धोंडी माझी धोंडी म्हणजे काय?
धोंडी धोंडी राहते, धोंडी चिखलाची नाही तर शेणाची, पाऊस नसं पडत लवकर तर मग ती धोंडी काय करायचं, मागायचो, धोंडी मागायचो घरोघर घरोघर, तिसऱ्या पारच्या टायमाला, सूर्यमाळाच्या टायमाला मागायचो.
हम्म.
मग त्याचे दाणे आले का मग मार्चीच्या देवळात जायचो आणि कोणाच्या जात असलं का त्या जात्याने कण्या भाडायचो,
झालं.
सांजा सांजा भाडायचो. आणि तो सांजा मग आम्ही जेवढ्या पोरी जमलेल्या असत्या तेवढ्या नबी आपलं मुठ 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 खायचं. लई दाणे जर साचले तर मग काय करायचं, गिरणीत न्यायचं, दळून आणायचो आणि उंबराच्या दोड्या आणायचो, त्याच्यात चीक टाकायचो त्या दोड्यामध्ये, आणि मिरची, मीठ, लसूण याचं रसा करायचो, त्याची भाजी करून मग त्या भाकरी संग खायचो.
हम्म. हम्म.
तर सगळ्या पोरी जमायच्या देवळामध्ये, भांडं भरून पाणी आणायचं, सारून सुरून घ्यायचं, मग तिथं भाकरी कालवून करायचं आणि तिथं खायचं. आणि मग खाल्लं का जायचंच घरोघर झोपायला.
मजा होती बाई तुझी मग
हा,
लहानपणी तर मग लय भरपूर मजा केली.
आम्ही लय लय पोरी जायचं आम्ही.
पहिले म्हणलं मी लग्न जायला फक्त रामगुरुचं इलूचं बापन तेच होतं, एकटं तेवढंच होतं.
तुम्ही कम नाही गेले मिलिटरीत?
जात होतो मी, श्रीराम मला हातात सोडून गेला निघून.
का मग?
मी भियायचो आणि त्यो नाही, त्याला सही नव्हती तरी श्रीराम भरती होऊन गेला माझ्या एकटा.
आणि तुम्हाला काय बे वाटायचं?
मला भेवाटाय म्हातारी आई, आमची आई म्हणायची नको जाऊ, नको भेवाटत.
का मग? आणि तेव्हा काय होतं तेव्हा मग?
तेव्हा तर लय लढाई व्हायच्या सुरू.
हा का?
हम्म. लय लढाई व्हायच्या तेव्हा.
जायला पाहिजेत ना तुम्ही, पेन्सिल भेटले असते ना आता.
बेंच लगेच झाली असते का झाली असती याचं काय सांगता येतं भाई.
कसं काय?
जमिलं हा, त्याचं काय सांगते, ते जगून वाचून आले.
लागली असती गोळी नानाला एखादी मग.
काय जाऊ शकताय बघा, डिझाईन आता अक्षरची थोडी झाली आहे.
नारायण सर सातवी पास झालेले, माझ्या लागतं पाच मास्तर झाले बरं कधी.
हा का?
हां.
म्हणजे तेव्हा सातवी पाच झालं का सर व्हायचे आहे ना?
लगेच म्हस्केराव साहेब होता, चंदू म्हस्क्याचा बाप.
हां हां हां.
लय लय माणूस राजा, तसा मंत्री होऊन नाही जायचं कुठंच. हळूपाळीचे देवरे, सातवड, घाटचे रस सगळे पोरं त्यानेच फटाफट मास्तर करून टाकले. मॅट्रिक पास झाला लगेच पुढचे.
तुम्ही झाले असते भारी झालं असतं.
आम्ही उजळणीत पास आणि गणितात आणि इंग्रजीत फड्डूस नापास.
हा ना ना फड्डूस होते इंग्रजीत.
आणि असं संध्याकाळी पाय संध्याकाळच्या टायमाला रांग लावली का कोणचं पोरगं उजळणीत हुकलं का मी टपकून सांगायचो बोट करून लांबून, त्यांचं सांगायचो.
हा का?
आणि मला इंग्रजीत आणि गणितात फड्डूस नापास दोन्ही येत नसत.
मराठी चांगली आहे अजून तुमची?
नाही नाही, मग इंग्रजी नव्हती येत मला आणि गणित मराठी येते.
पण मराठी येते ना चांगली अजून? गाईज तुम्हाला माहिती आहे का अजून नानाला आपल्या मराठी पूर्ण वाचता येते.
गणित नव्हते जमत.
काही नाही तर जाऊ दे आता काय, पण व्यवहार तर येतो ना चांगला तुम्हाला.
या वरावर लय मास्तर लय खडतर होतं ते करंजीचे क्षेत्री वाळ लय छाडे मारायचे दानात दान.
हाणायचं का तुम्हाला?
त्याच्यावर गोळ्या ते गोळ्या ते गुरुजी आलता इथं, काय नाव होतं माझं, गोरे गुरुजी होता देवराचा
हां.
माळी.
दा दागिने घातले होते
मग शंभर रुपये.
शंभर रुपयाचे किती?
<laughs> नथ, वाकडी नथ, मंगळसूत्र, दंडोळ्या तोड्या, ते ते होतं लेणं पहिलं तोडे भले एवढं दंडोळ्या इथं इथं दंडोळ्या.
हा का? आणि तेव्हा सोनं पण ओरिजिनल असं ना ते?
नाही नाही, प्युअर एकदम एक नंबर सोनं आहे. अजून काही लोकांजवळ सोनं आहे.
हा का?
हा, सोन्याचं तेव्हा पैसेच नव्हतं, सोनं स्वस्त तर पैसे नव्हतं.
तसं आहे.
प्युअर सोनं एकदम पिवळं जरत सोनं राहायचं.
तुम्ही किती वेळा घेतला असं
लय बरं घेतलं, शाळेतून निघालं ते नादच सोनं घ्यायचं, पेटी करायची.
सोनं घ्यायचं?
पेटीचं लय नाद होतं पहिलं अख्ख्या गावात, सगळ्या लोकल पेट्याच गळ्यात.
हा का?
कुस्त्या नाही करीत तरी पेट्या गळ्यात, भलं टपोऱ्या अंग ठेवणे राहायची गळ्यात, अंग ठेवणे पिवळी पिवळी जराच सडावडीन पेट्या राहायच्या गळ्यात. शेरड वाळायला शेड जेवढे शेरडूक एवढ्याच्या गळ्यात पेट्या होत्या.
पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये. तिथं सोसायटी पुढं लग्न व्हायचे पाटकाचे सगळे.
हम्म.
आणि त्या सोसायटीच्या जागेवर काय होतं, भल्या दांडगाल्या कडाय, भल्या टपोऱ्या. आणि त्या इथं यांच्या सांबाच्या आणि त्यांच्या कोणाच्या बहिणीचं कोणाचं लग्न होतं. एक कडी भली दांडगे बारके पैसे काढायची, मोठी एक कडी गेलेली, एक कडी लापशी.
आणि भाताची एक पंगत बसली, लापशी पहिल्याने वाढली, भात भात वाढला.
हां.
आणि त्या कुत्र्याचे पिल्लू रात्री काय गेलं, खेळत खेळत गेलं आणि पडलं त्या कडीत बरं का. घोस फुगून आलं एका बाजूला, वरून ताळ तळं टाकलेलं बारक्या पोरं गेलं ना वाढा आम्हाला बाजली, ते तळं काढा.
हां.
काय काऊ नाही म्हणले वाजली याच्या कढीत, काय काऊ नाही म्हणले. ते गच पोर आता गरम कढी म्हणले तेव्हाच मेलं ना पिल्लू, कुत्र्याचे पिल्लू.
हां.
एक सुद्धा उघडे ना, लोक म्हणे कढी येऊ द्या भला आरडा. आणि टेंबे लाईट काय ती पहिली टेंबे. आणि गावात खंदेले होते बरं का ते चौकानी, जाग जागी ग्रामपंचायतीत खंदेलं.
अयो.
आणि मग म्हणले आता काय, मग मागून म्हणले बुवा भाटा करा बाबू. काही लोक खायला लागले ना, म्हणले खाऊ नका, कुत्र्याचे पिल्लू सरडे पडले त्याच्यात केस आणि पीस. तशीच लापशी खाल्ली बा लोकांनी. तेवढी कढी दांडगं कढी, ते दहा माणसांनाच ती कढी उचलली, एवढी कढी प्युअर कढी गेली गेली पेपर.
बघा गाईस, जुन्या काळात जुन्या काळातले किस्से.
संध्याकाळी लग्न दरबस त्याला पहिलं लग्न संध्याकाळी.
संध्याकाळी, दिवसा नाही.
हम्म. रोज हा जांभळीचा मांडव असं पत्र्यावानी.
हां.
वर बै बैलगाडी वरा.
या झाडा पोरं जायचे सगळे आणायचे मोडून, चार लाकडं रावायचे, मंडप घालायचे, त्याच्यावर पाला टाकायचा, झालं मंडप.
हां.
त्याच्यात नवरदेव नवरी उभा करायचे, बस देवा.
झालं, बसा जेवायला.
घेऊन जाय ठराव करून.
मग
लय लवकर चालला म्हणलं तर तो म्याला ते म्या असं ऐकलं का लांब जायचं.
हे म्हणतो बस असं वाढलं मग
हम्म.
सासू नाही मग मेवणी असन, मेवणीचं दुखत नव्हतं का?
म्हणा
ह्याच्या मेवणीचं ते पोरगं नव्हतं की ते.
अ, ते जाऊ दे, चहा कर ना.
आज मी मगाशीच म्हणलं म्हाताऱ्याला.
कर बरं, तुम्हाला गोळाचा ना आम्हाला साखरचा कर.
दोन कप त्यांना साखरेचे कर जा.
नानाने किती माहिती सांगितली आज भारी भारी, लय हसीला आम्हाला.
काय काय
काही काही सांगितलं.
सोनं किती स्वस्त होतं पहिलं.
सव्वाशे रुपये,
हातारीला नथ नाकात आणि मंगळसूत्र शंभर रुपये झाले, झाले नवरी <laughs> शंभर रुपये.
सव्वाशे रुपये,
आता चहाचा कप येत नाही शंभर रुपये.
शंभर रुपयाचं सोनं
दोनशे रुपये तोळा होत.
दोनशेच होतं.
तो कम नाही लय करून ठेव.
आणि माय मात आम्हाला खायचीच पंचायत होती.
दाणे नव्हते का आला सोनं.
गवत विकायचं काय सातारच्या तळ्यावर जाऊन हिरभर काडी काडी जमा करायची, ती विकायची, दाणे आणायचे शेरभर नाही तर आठाभर, आणि ते दळून खायचे नाही तर सांजा भरून खायचं.
चंपूच्या ऐकून दाणे आणायचे संध्याकाळी.
अवघड होतं.
लय अवघड होत.
सोनं कुठून बघायलाच नव्हतं, पैसाच नव्हता. शंभराची नोट बघायलाच नव्हती.
आणि पाचशे रुपयाची मला नथ पाच गरम आणली होती.
पाचशेची पाच ग्राम, मग अर्धा तोळा.
हा हा
मग नंतर वाढवतं काय मग आहे ना.
मग वाढत चाललं.
दोनशे अडीचशे झाले, अडीचशे पाचशे झाले, पाचशेचे हात.
आणली होती आणि बेलापूरला गेलो.
बेलापूरला केव्हा जायचं?
ऊस तोडायला जायचो.
मग तोडा ना आता एक दिवस आधी.
तो थोडा घुस.
हा मग विचार म्हातारा.
हा
हजार रुपये उचल द्यायचे मुकदम दे, माझे उड्या मारायचं त्यांना.
किती?
हजार रुपये उचल उचल
एक एक हजार रुपये.
उचल.
आणि किती दिवस तोडायचं ऊस?
तेवढे हजार दागिने घ्यायचे की चालले उड्या मारत, फेडून यायचं पैसे.
भारी होता राव तुमचा नाना. गाईज बघू शकता बघा जुने किती किस्से ऐकायला भेटले आज तुम्हाला. माहितीच नसतं झालंय आपल्याला कधी. वगैरे ब्लॉगिंगमुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं चालू आहे सगळं.
हजार रुपये उचल हातात घ्यायचे.
एवढे भारी गोष्टी सांगत आहेत ते आपल्याला. सगळं भेटेन आपल्याला market मध्ये, पण हे कधीच नाही भेटणार. हे जुनं आहे खरं, एकदम ओरिजिनल. गाईज तुम्ही बघू शकता अक्षुने फायनली पेंटिंग काढली आणि आज आपली पेंटिंग पूर्णपणे झाली. बिचाऱ्याने एवढा वेळ टाइम वेस्ट केला आहे, पण जसं जमन तसं तर हात नाही वळत माझा तर नाहीच वळत, पण त्याचा वळतोय. त्यांनी बघा कसे काढले.
आम्ही असंच टाइमपास वारी काढलंय.
हे बघा युट्यूब वगैरे काढलंय, एक लेडीज काढली इकडं, इकडं दोन लेडीज काढले, बैल काढले. नाना म्हणले बैल नाही का आत्ताचा आहे का, ह्या काळातला बैल आहे. ही बैल खायला टाका राहील त्याला. बैल आवड पेंटिंग.
बैल घेईन मला मार मारू.
<laughs> बैल मार मार घे ना म्हणते बाई.
पाण्याचं भांडं दिले मला, आयतं पाणी येतंय.
सगळं आहे तुला तिथं.
हा, दोन बाया दोन बाया पाणी व्हायला बाई तुम्हाला.
ठीक आहे, ते काय दोन बाया
तुला लय युट्यूबची आवड आहे म्हणून युट्यूबचे सिम्बल बी काढ आहे.
चुंब करून पाणी आणतात मला.
बैलगाडीला एकच बैल केलाय फक्त.
आणि बैलगाडीला युट्यूब केलाय,
बैलगाडीला युट्यूब नाही केलं.
एकच बैल केलाय मी, दोन
एकच बैल केलाय.
हम्म.
एक राहिलाय.
तुला आवडलं का नाही ते सांग.
चांगलं आहे,
आवडलं ना?
भारी.
तर गाईज नक्की कमेंट करून सांगा की आपल्या अक्षुने कशी पेंटिंग केली. आणि त्याचं नवीन तो आत्ता नाही का नवीन चॅनल, आपलं जसं यूट्यूबचं चॅनल आहे ना तसा तो आपलं शिकून शिकून नाही का एखादं चॅनल ओपन करून देईन मी त्याला. त्याचं पण ते त्यांच्या घरी पण बहीण ते नाहीत, भरपूर फॅमिली आहे, आपण त्यांचं पण बघत जाऊ नंतर नंतर. गाईज आजची हसी मजा मस्ती नक्कीच आवडली असेल तुम्हाला. आणि जेव जेवढे आज फुटेज वगैरे भेटते तुम्ही म्हटले होते की लॉंग ब्लॉग शूट कर, तर आज भरपूर लॉंग ब्लॉग शूट केला आहे. म्हणजे जेवढे फुटेज होते दिवसभरातले तेवढे सगळे घेतलेत, बाकीचं फक्त जेवताना वगैरे तेवढं सोडलं आहे. तर बाकी सगळे फुटेज घेतलेत आणि मी डेली घेत राहीन. मी पण नवीनच आहे अजून, एक दोन महिने झाले असेल ना आपले ब्लॉग चालू करून फक्त. तर काही चुकत वगैरे असेल तर सांगत पण चालेल की ते मी शिकत चालेल तुमच्यामुळं. आणि उद्या एकदम मस्त ब्लॉग शूट करतो, तर उद्या बघायला ब्लॉग मिस नका करू. भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, टेक केअर.